Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतमध्ये बोटी स्पर्धेची धूम, सर्व परवानग्या घेतल्याचे अण्णा भिसेंचे स्पष्ट मत. जत शहरात प्रथमच आयोजित करण्यात येणाऱ्या बोटींच्या स्पर्धेबाबत माजी आमदार विक्रम सावंत यांनी केलेल्या टीकेला भाजप जत शहर अध्यक्ष अण्णा भिसे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. कितीही कोणीही आरडाओरडा केला तरी स्पर्धा या होणारच, असे ठाम मत त्यांनी मांडले. अण्णा भिसे यांनी सांगितले की या स्पर्धेसाठी आवश्यक त्या सर्व परवानग्या आम्ही तीस जूनपर्यंत घेतल्या आहेत. तरीही कोणी परवानग्या घेतल्या नसल्याचे ओरड करत असेल तर त्यांनी कोणत्या खात्याच्या अधिकाऱ्याचा अहवाल दाखवावा. पत्रकार परिषद घेऊन संभ्रम निर्माण करणे योग्य नाही. भिसे यांनी पुढे म्हटले की लोक हुशार आहेत, त्यांनी तुम्हाला पाच वर्ष घरी बसवले आहे, त्यामुळे खोट्या आरोपांवर कोणी विश्वास ठेवणार नाही. स्पर्धेस कोणतेही प्रदूषण होणार नाही, कारण या बोटी स्वयंचलित आहेत. नागरिकांनी याबाबत कुठलीही चिंता बाळगू नये. या स्पर्धेमुळे गोरगरीब तरुण स्पर्धकांना यू पी एस सी व एम पी एस सी परीक्षेसाठी पाच गुणांचा फायदा होणार आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. तसेच या स्पर्धेमुळे जत तालुक्याचे नाव संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात आणि देशभरात गाजणार आहे, असेही ते म्हणाले. या पत्रकार परिषदेला भाजपचे युवा नेते विक्रमदादा ताड, किरण मामा शिंदे, संतोष मोटे, राजू यादव, परशुराम मोरे, गौतम ऐवळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विक्रमसिंगदादा सावंत यांनी एक प्रेस घेतली. त्या प्रेसमध्ये भारतीय जनता पार्टीवर, डॉक्टर रवींद्र आरळे यांच्यावर काही आरोप करण्यात आले. ते आरोप कसे खोटे आहेत हे सांगण्यासाठी मी आज इथं तुमच्यापुढे उपस्थित आहे. त्यांनी आधी एक मुद्दा सांगितला की बाबा जत शहरामध्ये जे बोटिंगच्या स्पर्धा होत आहेत त्या अनधिकृत आहेत, त्यांनी कोणत्याही परवानग्या घेतल्या नाहीत, काही नाही, असं त्यांनी खोटा आरोप आमच्यावर केलेला आहे. कारण त्यांची प्रेस झाली दोन तारखेला काल आणि आमच्याकडे परवानग्या आहेत तीस तारखेपासूनच्या. त्या लेखी परवानग्या पाटबंधारे विभागाच्या आहेत, पोलीस प्रशासनाच्या आहेत, नगरपालिकेच्या आहेत, कलेक्टर ऑफिसच्याही आहेत, सगळ्या परवानग्या आमच्याकडे आहेत. आणि त्यांनी प्रेस दोन तारखेला घेतली, आम्हाला परवानग्या तीस तारखेला मिळाल्या. मग त्यांनी कोणत्या अधिकाऱ्याला फोन करून विचारलं की बाबा तुमच्याकडे असा कोणता लेखी अर्ज आलाय का या स्पर्धेबाबतीतचा, परवानग्या तुम्हाला मागितलेत का, असं त्यांनी बोलले. पण त्या अधिकाऱ्यांनी त्यांना काय सांगितलं म्हणे की आमच्याकडे असं कोणताही लेखी अर्ज आलेला नाही किंवा कुणीही परवानगी आम्हाला मागितलेली नाही. मग ते अधिकारी त्यांना खोटं बोलले का आमदार माजी आमदार विक्रमदादा सिंह सावंत हे खोटं बोलत आहेत, हा माझा त्यांना प्रश्न आहे. मग त्याच्यानंतर काही मुद्दे त्यांनी बोलले की बाबा जतच्या म्हैसाळ म्हैसाळ योजना जुनी मार्गी लागली नाही. तर माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत हे पाच वर्ष आमदार होते, अडीच वर्ष सत्तेत होते, अडीच वर्ष विरोधात होते. पण त्यावेळी जुनी म्हैसाळ योजना ही फक्त दहा टक्के राहिलेली होती, नव्वद टक्के ती पूर्णत्वास गेली होती. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एक टक्का तरी ती योजना जुनी म्हैसाळ योजना पूर्णत्वास नेली का, किंवा त्यांनी एक रुपयाचा निधी त्याच्यासाठी उपलब्ध करून घेतला का, मंजूर करून घेतला का? ते जे जो निधी जुन्या म्हैसाळ योजनेसाठी आला तो फक्त त्या कालवे दुरुस्तीसाठी किंवा ते कॅनल फुटले ते लिकेज करण्यासाठी याच्यासाठीच तो निधी आलेला आहे. राहिला प्रश्न विस्तारित म्हैसाळ योजना संथ गतीनं सुरू आहे म्हणतात. विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर होऊन किती दिवस झाले? आत्ता कुठेतरी एक सहा वर्षभरी झाला लोटला त्याला, त्याचं टेंडर वगैरे होऊन काम कामाला सुरुवात झाली. ऐंशी सत्तर ऐंशी टक्के काम म्हैसाळ विस्तारित योजनेचं झालेलं आहे. आता अंतिम टप्प्यात म्हैसाळ योजना आलेली आहे. अंतिम टप्प्यात आल्यानंतर आणि त्याला त्यावेळी यांनी काही केलंच नाही, पण त्यावेळी उमदी भागातील लोक असतील, आपल्या पूर्व भागातील लोक असतील, आम्हाला पाणी द्या, नसेल तर आम्ही कर्नाटकामध्ये जातो असा आवाज ज्यावेळी उठवला त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तात्काळ दोन हजार कोटीचा निधी विस्तारित म्हैसाळ योजनेला मंजूर केला. आणि त्याच्यानंतर आता असं लक्षात आलं की आपल्या तालुक्याला ज्या ताकदीनं पाणी पाहिजे त्या ताकदीनं पाणी आपण उचलू शकत नाही, हे माझे आपले आत्ताचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी आत्ताचे सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून पुन्हा त्या योजने विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी आता परत मंजूर करून घेतलेला. हा त्यांचा झाला मुद्दा. त्याच्यानंतर आणि त्यांनी एक मुद्दा बोललेला कुठला की बाबा जत शहर हे पन्नास हजार लोकवस्तीचं शहर आहे आणि जत शहरातल्या लोकांच्यासाठी नळ पाण्याची नळ पाणी पुरवठ्याची योजना अजूनही मंजूर नाही. तर मला त्यांना सांगायचं आहे की बाबा मागची नगरपालिका तुमच्याच ताब्यात होती, नगराध्यक्ष ही तुमचाच होता, आमदार ही तुम्हीच होता. त्यावेळेपासून तुम्ही तुम्ही पाठपुरावा केलो म्हणता, पण तुमच्याकडून ती योजना मंजूर झाली नाही. पण ज्यावेळी आमदार गोपीचंद पडळकर साहेब विधान परिषदेवर होते, विधान परिषदेवर असतानाच त्यांनी जतची ही नळ पाणी पुरवठा योजना जत शहराची एकोणऐंशी कोटी रुपये त्या नळ पाणी पुरवठा योजनेला मंजूर करून घेतले आणि त्यानंतरच त्यांनी जतच्या विधानसभेमध्ये शड्डू ठोकला. आधी नाही ठोकला शड्डू, पहिला एकोणऐंशी हजार कोटी मंजूर करून घेतले, त्यानंतर जतच्या विधानसभेमध्ये त्यांनी शड्डू ठोकला. आणि त्या योजनेचं, त्या नळ पाणी पुरवठा जत शहराच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं टेंडर झालेलं आहे, टेंडर झालेलं आहे, निधीही त्याला वर्ग झालेला आहे. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना इथं बोलावून घेऊन आणि जत शहरातल्या सर्व महिलांना गोळा एकत्रित करून गोळा करून त्या महिलांच्या हस्ते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते या नळ पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन आम्ही येत्या आठ ते दहा दिवसात घेतो. आणि त्यांनी तिसरा एक मुद्दा बोलला होता की बाबा जलतरण स्पर्धा होत आहेत. जर मी दोन तीन दिवस झाला ऐकतोय की जतमध्ये जलतरणच्या स्पर्धा होत आहेत, त्या जलतरणच्या स्पर्धा नाही आहेत. त्यांना चुकीची माहिती कोणतरी दिली, त्या जलतरणच्या स्पर्धा नाही, या बोटिंगच्या स्पर्धा आहेत. जलतरण म्हणजे पोहणे, ही पोहण्याच्या स्पर्धा नाही आहे, पोहण्याच्या स्पर्धा नाहीत, या बोटिंगच्या स्पर्धा आहेत. आणि त्यांना मला आणि त्यात एक काय माहिती आहे, त्यांनी म्हणलं की पन्नास हजार लोकवस्ती ही आरोग्य पाणी पिते आणि लोकांच्या आरोग्याला धोका आहे. पण मला त्यांना सांगायचं आहे, ह्या बोटी डिझेलच्या नाहीत ना पेट्रोलच्या नाहीत, पेट्रोलच्याही नाहीत आणि डिझेलच्या नाहीत, प्रदूषण होण्याचा मुद्दाच इथे येत नाही. या बोटी फायबरच्या आहेत आणि हल्ले मारून चालवायचे, हाताने बोटी चालवायच्या आहेत, त्या प्रदूषण कुठेही होणार नाही. याची जबाबदारी हे आम्हालाही आहे आणि प्रशासनालाही आहे. आणि ते प्रशासनाला ती जबाबदारी कळली आहे म्हणूनच त्यांनी प्रशासनाने आम्हाला परवानगी दिलेल्या आहे. आणि या स्पर्धेमागचा उद्देश त्यांनी काय म्हणलं की बाबा या स्पर्धेचा जत तालुक्यासाठी काय फायदा आहे, स्पर्धा कुठे घ्याव्या, जिथं स्पर्धक आहे, स्पर्धका स्पर्धकांचं मनोबल वाढवण्यासाठी घेतल्या पाहिजेत वगैरे वगैरे. ठीक आहे, पण आपलं म्हणणं काय आहे माहिती आहे का, या स्पर्धा जतमध्ये का व्हाव्यात, तर जतमधलेही काही खेळाडू आहेत, त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, त्यांना ही गोडी निर्माण व्हावी, या स्पर्धेची गोडी निर्माण व्हावी. कारण ही हीच जी स्पर्धा आहे ही ऑलिम्पिक लेवलची स्पर्धा आहे. आणि इथं काय आहे माहिती आहे का, या स्पर्धेमध्ये जो खेळाडू भाग घेतो तेव्हा त्याला जर प्रमाणपत्र वगैरे जर काही मिळालं, स्पर्धेमध्ये भाग घेतलं, पारितोषिक मिळालं, मानपत्र मिळालं त्याला, तर त्या स्पर्धकांना नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे. शासकीय नोकरीमध्ये शासकीय नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे. आणि त्या आरक्षण हे आपले जे M P S C U P S C करणारे जे विद्यार्थी आहेत, कुठं तर थोडंफार इकडे तिकडं होऊन ते स्पर्धा परीक्षेतून आणि त्या नोकरीच्या सरकारी नोकरीमधून बाहेर पडतील. त्यांना त्यांनी जर हे जर मानपत्र त्यांना दाखवलं किंवा त्या पाच टक्के आरक्षणाच्या जागेत ह्यांचा कोटा जर भरला तर हे स्पर्धक शासकीय नोकरीमध्ये लागू शकतात. आणि आपल्या जत तालुक्यातले खेड्यापाड्यातले स्पर्धक अशा स्पर्धेत भाग घ्यावा. आणि
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.